नमस्कार, आज आपल्याला करायचं आहे व्हेज पुलाव. व्हेज पुलावसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ, बासमती तांदूळ घेतलेले आहे, धुवून ठेवलेले आहेत बासमती तांदूळ.
घातलं.
कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये तेल टाकायचं आहे आणि फोडणीसाठी
तेल टाकलं ना? तेल टाकलं, तेल आणि तूप टाकलं.
जिरे, मोहरी, तमालपत्र टाकायचं आहे.
आता काय टाकलं? जिरे टाकले,
खडा मसाला आहे आपण घेतलेला हा सगळा तो टाकायचा आहे.
खडा मसाला टाकला, लवंग, मिरे आणि तमालपत्र.
लवंग, मिरी आणि तमालपत्र हा सगळा खडा मसाला टाकलेला आहे. आपण तेलात फ्राय करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण चिरून घेतलेला कांदा, उभा चिरून घेतलेला कांदा परतवायचा आहे.
चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलावर.
कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
गाजर, शिमला मिरची आणि टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, कांदा,
आपण त्या पुलावसाठी सिमला मिर्च घेतलेली आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहे, गाजर व कोथिंबीर चिरून घेतलेली आहे.
शिमला मिर्च टाकायची,
सिमला मिर्च टाकायची. कांदा फ्राय झालेला आहे, त्याचबरोबर गाजरही टाकायचं आहे.
गाजर,
तेलावर छान असे फ्राय करून घ्यायचे आहे.
टोमॅटो,
टोमॅटो पण टाकायचे. सर्व जिन्नस एकत्र करून फ्राय करून घ्यायचे आहे.
आलं लसूणची पेस्ट वाटून घेतली मिक्सरमध्ये.
त्यानंतर आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, आलं लसूणची पेस्ट ते टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे.
बिर्याणी मसाला टाकलेला आहे.
गरम मसाला व मीठ घातलेलं आहे.
वास पण छान येतोय.
चवीनुसार आपल्याला एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मसाला सगळा परतून झाला. आवाज थोडा मोठा करा. तांदूळ आपण धुवून ठेवलेले आहे. तांदूळ टाकायचे धुवून ठेवलेले.
व धुवून ठेवलेले तांदूळ आपण भाज्यांमध्ये टाकून परतून घ्यायचे आहे. हळद पण घालायची आहे.
या तुम्ही जाऊन.
आवडत असल्यास हळद घालायची किंवा पांढरासुद्धा पुलाव छान होतो.
किती? तीन वाटी तांदूळ, बासमती तांदूळ आणि सहा वाटी पाणी. एवढं तांदूळ, त्याच्या दुप्पट पाणी घातलेलं.
मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचे,
मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
छान असं हलवून घ्यायचं आहे.
कोथिंबीर टाकायची वरनं.
कोथिंबीर टाकायची वरनं. झाकण लावून एक
दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत.
दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तयार झाला आहे आपला व्हेज बिर्याणी पुलाव.